भावांनो, खूप म्हणजे खूप प्रॉब्लेम झालेत. आता वांदे झाले ते बघा. ही या गाडीने मला पकडलं आहे. म्हणजे विचार करा, एवढी धुकं खाली आली आहेत आणि एवढं भारी वाटतंय ना, असम यार. <laughs> हा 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 दाखवतो. हे बघा, एक लाख शहात्तर हजार एकशे सत्याहत्तर जी एस टीचा फाईन भरावा लागेल मला. ओम नमः शिवाय. पण ह्याची भाषा काय आपल्याला येणार नाही भावांनो. जातो काय दहा जन्म झाले ना तरी याची भाषा येणार नाही भावांनो. बघा, अंडा डोसा भाई खतरनाक. काय ते लिहिलंय हे बघा, कमर्शियल टॅक्स डिपार्टमेंट तामिळनाडू आहे बाबा. हे बाबा घाबरू नको आधीच की तेरा रूट चेंज मत करना, जैसा है वैसा ही आजा. चलो ठीक आहे बाबा, आता येतो तुझ्या राज्यात, आता काय करणार. भीती वाटायला लागली थोडीशी मनात. भावानो टेन्शनवरती टेन्शन, टेन्शनवरती टेन्शन, काय करायचं आणि काय नाही. शिव सकाळ मित्रांनो, साईमय सकाळ. फार झोप अशी झाली ना, डाल अंग भरपूर दुखतोय. चला इथनं निघूया. तीनशे किलोमीटरचा आपला प्रवास आहे. जाऊया डायरेक्टली. झोप सुद्धा भरपूर येत होती. प्रवास करायला आता चालू करूया, डायरेक्टली लोकेशनला जाऊया. चला फटाफट निघूया, तोंडावर धुया पटकन आणि लगेच निघूया. चला चला भावानो, पहिली गाडी चालू करूया, निघायचा घेऊया कारण उशीर होईल. आणि जाऊन पहिला पुढे जाऊन तोंड वगैरे धुया, उशीर झालेला आपल्याला. जाऊन आपल्याला सांगितलं नऊ साडेनऊचा टायमिंग इथे या म्हणून. आता इथे मॅपमध्ये बघतोय तर मला अकरा साडे अकराचा टाईम दाखवतोय. चला इथनं पटापट पळवे गाडी. हो भावानो, बघा टोल आलेला पहिलाच. मला असं वाटतं आपण चुकी केली, आपण डायरेक्ट इथे झोपलो पाहिजे तो, कारण माहित आहे ना भावानो, पहिल्यांदा आलो ना तर त्याच्यामुळे असं होते कधी कधी. तर इथनं आपल्याला बरोबर कृष्णागिरी लागेल, तिथून लेफ्ट घ्यायचं आहे. कारण हे बघा मी मॅप लावलाय, मॅपच्या हिशोबाने बघा इथून लेफ्ट दाखवतोय. चला हो नो, पण आता बरोबर आता आहे कृष्णागिरीला. बघा इथे ह्याचा पुढचा जो हा ब्रिज आहे तो कृष्णागिरीचा मेन लोकेशन आहे. आणि बघा ह्या ठिकाणी आपल्याला इथनं आपल्याला लेफ्ट टर्न मारायचा आहे. हा डायरेक्टली रस्ता जाईल असं इथे ॲरो दाखवलंय बघ इथे वरती राईटला चेन्नईचा ब्रिजच्या इथनं खालना आपल्याला लेफ्ट टर्न मारायचा आहे बरोबर चारशे मीटरवरनं. ही संपूर्ण आहे बरोबर कृष्णगिरी आणि पाठीमागे होती ती सोहेलगिरी तामिळनाडूमध्ये. इथनं बरोबर एकशे अकरा किलोमीटर वरती सेलम आहे. हा रस्ता सरळ वरती ब्रिजवरनं गेला ना की डायरेक्टली सेलम. लेफ्ट टर्न घेऊया, सरळ रस्ता सेलमला गेला. आणि हा चेन्नई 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 चेन्नई. हो बघा इथे लिहिलेलं आहे टोल रोड. भावानो इथे टोल पण भरपूर असणार त्या हिशोबात. काय म्हणता कृष्णागिरी? बघा म्हणा भावानो कशी आहे कृष्णागिरी, भारी ना? बोला ओम नमः शिवाय, हर हर महादेव, श्री स्वामी समर्थ महाराज की जय. बोला जय भवानी. चला चेन्नई एंड करूया ही ट्रिप आपली पूर्ण. हा भावानो समोर क्लायमेट बघा ना, क्लायमेट बघा ना. आता आता जी गाडी गेली ती समोर काहीच दिसत नाही.
म्हणजे विचार करा एवढी धुकं खाली आली आहेत आणि एवढा भारी वाटते ना, असम यार, काय एक नंबर ना. वेलकनाथ सिटी भावानो, तामिळनाडूची हे बघा लेफ्ट साईडला जी ब्रिजच्या खाली जी सिटी आहे त्या सिटीचं नाव आहे वेलकनाथ. आणि इथला जो हा क्लायमेट भावानो माझ्या मनातच बसलाय. आता जरा मस्त जरा नाश्ता वगैरे काय ते करूया. इथला जरा स्पेशल आपल्याला पण काय माहीत नाही, आपण कर्नाटकचा मस्त आपण इडली खाल्लेली, पण इथला काय माहीत नाही. चला आता जिथे काय भेटेल तिथे पहिला नाश्ता करून घेऊया. तर भावानो पहिला टोल लागलेला आपल्याला बघा, हे बघा या टोलचं नाव काय माहीत नाही आपल्याला, किती रुपये टोल ते सुद्धा आपल्याला काय अंदाज नाही एवढा. पण आपल्याला आपण होसूर क्रॉस केलाय, त्याच्यानंतर आपल्याला हा कृष्णगिरीच्या नंतर हा पहिला टोल लागलाय. या टोलची अमाऊंट वगैरे आपल्याला तुम्हाला ते मी सांगतोय बघा, हे बघा एकशे पाच रुपये टोल आहे सिंगल, रिटर्न एकशे साठ, एकशे पाच रुपये आपले कट होणार आता फास्टॅग मधनं, I mean. <laughs> हो ना, नाश्ता नाश्ता नाश्ता, अरे खाई मिलेगा नाश्ता भाई, अरे पेट भर के खाने का भाई अपन को क्या मालूम है ना. काय खायचं आपल्याला? अंडा डोसा, अंडा डोसा खायचा आज, बघायचा मला. आणि मला भरपूर जण बोलले आपले ड्रायव्हर बंधू, जर तू तामिळनाडूमध्ये चाललायस चेन्नई साईडला, अंडा डोसा खाल्ल्याशिवाय राहू नकोस. आणि तिथनं अंडा डोसा खाऊनच याची टेस्ट आहे ना भावा, ती एक नंबर आहे तिथली अंडा डोसाची. तर मी आता इथे चेक करतोय की मला इथे कुठे भेटेल अंडा डोसा. अंडा डोसा हो ना, एक नंबर वाटते बघ ना, नंबर यार, एक नंबर. असं वाटतं इथेच घर बांधावं आणि इथेच राहावं. पण ह्याची भाषा काय आपल्याला येणार नाही भावांनो. सातो काय दहा जन्म झाले ना तरी याची भाषा येणार नाही. आपली मातृभाषा ती आपली, बाकी काय माहीत नाही, पण आपली भाषा ह्या लोकांना येऊ शकत नाही आणि त्यांची भाषा आपल्याला येऊ शकत नाही. विषय संपला ना भाऊ, हार्ड विषय. भावांनो परत आपण पोहोचलोय तामिळनाडूच्या अंबूर गावामध्ये. सिटी अंबूर चा काम चालू आहे मला असं वाटतं, नाही तर या ब्रिजवरनं आपल्याला एंट्री भेटली असती, म्हणून थोडासा ट्रॅफिकमध्ये फसलो मी, खालना जायचं होतं म्हणून. असं अजून काय कुठे भेटलेलं नाही भावानो. तर जरा पोट सुद्धा काव काव ओरडतोय <laughs> लागले म्हणून माझ्या, मला काय ती जेवायला घाल असं मला पोट बोलतोय. तर बघूया इथं अंबूर सिटी आपण हे क्रॉस करूया आणि पुढे आपल्याला लागेल बरोबर वेल्लूर लागेल. वेल्लूरच्या इथपर्यंत तरी शंभर टक्के मला असं वाटतंय आपल्याला भेटेलच भेटेल. म्हणजे त्या गाडी चालवला आणि पूर्ण संपूर्ण जो पासून मी तामिळनाडूच्या स्टेटमध्ये एंट्री केली आहे, फक्त होसूर कृष्णगिरीपर्यंत तो रोड आहे ते म्हणजे कॉन्क्रीटचा आहे. आणि बाकीचं तुम्ही बोललात की कॉन्क्रीट रोड आहे का पुढे, अजिबात नाही. टोटली हा डांबरीकरण आहे टोटल टोटल. मी आतापर्यंत कमीत कमी दीडशे किलोमीटर गाडी रनिंग झाली आहे आणि आता आपला फक्त एकशे ऐंशी किलोमीटर आपला रनिंग बाकी आहे.
म्हणजे आपण जेव्हापासून तो हा ब्लॉग आपण स्टार्ट केला तिथून आपला बरोबर तीनशे किलोमीटर आपला बाकी होता, तीनशे पावणे तीनशे. एवढा रोड चिकना आहे ना, एवढा रोड प्रश्नच नाही. फक्त शंभर रुपये टोल गेलेला आहे. अजून तर माहीत आहे बघा, मग दाखवते बघा डांबरीकरण बघा भाऊ. तर भावांनो लांबनाच नजर एक गेली वाघासारखी. हे बघा जरा तिथे विचारला, तिथे मस्त की अंडा डोसा वगैरे आहे. आपण इथे असं गाडी जरा पार्किंग करूया, इथे गाडी लावूया, आपल्याला जायचं सरळ, पण इथे नाश्ता बिष्टा करून मस्त की जाऊया. चला. हा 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 भाई मन सोक्त नाश्ता होणार आत्ता आपला. हे बघा गाडी लावली इथे पार्किंगला आणि जाऊया त्या अम्माकडे. अंडा डोसा कितने का? फोर्टी रुपीज एक अंडा डोसा देतो, ठीक है. उधर बैठो उधर. अच्छा उधर पैसा देने का है? अच्छा पहला पैसा बाद में खाना, पहला पैसा देने का है? अच्छा फोन पे करना है. भावनो इथे नियम वाटतं, इथे पहिले पैसे द्यावे लागतील, नंतर मग आपला नाश्ता भेटेल. चला पैसे वगैरे जरा पहिला ऑनलाईन करूया, नाश्ता करून घ्या. पण तिकडे पैसे तर ते पे केलेले आहेत, पण इथे एकदा बघूया की कसे करतात ते बघा अंडा डोसा. ते बघा हे बघा ह्या साईडला मस्त की सुके लाकडं टाकलेली आहेत आणि हा वरती मस्त की तवा स्पेशली <laughs> हा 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 स्पेशली आपला बनतो भावानो. हा बघा अंडा डोसा भाई खतरनाक. अजून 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 भावानो केवढा मोठा बघा भावानो. इसमें बघा ते भाई याच्यामध्ये अंडा टाकणार. हा भाई याला म्हणतात खरा अंडा डोसा आहे बघा. हो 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 भावानो पैसे गेले फरक नाही पडत, पण भावानो पोट भरून खायचं आहे बघा. थोडासा हाँ ज़्यादा ज़्यादा करो, थोडा टीका करो, बस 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 ज़्यादा नाही, बस बस. भावानो काय म्हणता ना ना खायलाच मजा येणार भावानो, खायलाच मजा येणार बघा. अर्धा तर झालेला आहे. हा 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 खरं सांगा तुमच्या तोंडाला पाणी सुटलं असेल ना हा अंडा डोसा बघून, कारण आज आहे बरोबर शुक्रवार म्हणून हा खायचा प्रयत्न करतोय मी, जरा टेस्ट करणार आहे. गुरुवार असता तर नसता नसता केला असता, पण आज शुक्रवार आहे ना म्हणून जरा मस्त खाऊन घ्या. बघा भावानो अंडा डोसा रेडी फाइनल. अच्छा किया आपने, टेस्ट है अच्छा है. चटनी उधर जाने के लिए ना, अच्छा उधर जाके लेने का. चला भावानो हे बघा नाश्ता करायला या पहिला भावानो अंडा डोसा स्पेशल.
नोवेअर करून टाकला, नोवेअर या डोशाने. <laughs> हो ना, पोट भरून मस्त की नाश्ता दाबून झालेला आहे. प्रश्न नाही, मनासारखं का होत असेल तर पहिला जेवण. जेवण म्हणजे आपलं जेवणच झालं आहे. एक मस्तपैकी अंडा डोसा, त्यानंतर चार इडल्या आणि एक हाफ बॉईल अंडा. आणि आता आपण पितोय बघा चहा. आणि हे अण्णा आहेत. अण्णा, ये आपका नाम क्या?
नाम क्या?
आपका name?
Vadivel.
What is the name?
G Vadivel. हाँ.
अच्छा, और ये इधर का लोकेशन?
விகேஷ் वेलूर மாவட்டம்.
वेलूर.
हाँ.
अच्छा, ये वेलूर का है और वेलूर सिटी आगे है.
हाँ, वेलूर. हाँ, वेलूर.
Okay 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 okay. आता बघूया अण्णाकडे नाश्ता तर केलेला आहे, चहासुद्धा पिऊया अण्णाकडे. कसे आहे बघूया एकदम. कारण भावानो नाश्ता आणि चहा साऊथ स्पेशल आहे. मी असं बोलत नाही मी खाल्ला म्हणून चांगलाच तुम्हाला रिव्ह्यू देणार की जिथे जे भेटतो तिकडे चांगला, तिथे आपण चांगलाच बोलणार सगळ्यांना. तेव्हा त्या साईडला सुद्धा एक ग्रीसवाला आहे, पण ते बोलतात की आता इथे ग्रीसवाला बंद केलं आहे, त्यांची नाईट ड्युटी असते त्याच्यामुळे. आपण एकदा चहा पिऊया आणि लगेच निघूया, कारण आपल्याला भरपूर नाश्ता बिष्टा दाबून झालेला आहे. आता दुपारचा कुठे थांबायची गरज नाही, आता डायरेक्टली स्पॉटवर लोकेशनला. चला भावानो, नाश्ता करून निघालो, आता डायरेक्टली पळूया <laughs> डायरेक्ट लोकेशन. आणि मी तुमचा लाडका ट्रॅव्हल विथ विजू. <laughs> चला आता भाऊ थांबायचा कुठेच नाही, खरं सांगतो. आम्हा बाबा डबा डबा चपा चपा <laughs> ती खाई गेली.
हंबा हंबा रंबा रंबा कंबा कंबा.
चला भावानो, कारण उशीर होईल भरपूर. त्याच्या अगोदर आपल्याला कंपनी आपल्याला कंप्लीट करायच्या अगोदर आपण तिकडे पोहोचलो पाहिजे, कारण कंपनीने आपल्याला नाव नाही ठेवलं पाहिजे. आपल्या ट्रान्सपोर्टचं नाव आहे वडिलांच्या ह्याच्यावर ना, तर त्याच्यामुळे मी माझ्या वडिलांचं नाव कधीच ना खाली करणार. चला मग जाऊया. चला भावानो, चला मुंबई टू चेन्नई कांचीपुरम. हा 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 भावानो, काहीच किलोमीटर फक्त राहिलेलं आहे कांचीपुरम. म्हणजेच आपल्या जिकडे आपला जो जो लोकेशन आहे जिकडे खाली गाडी खाली करायचा बरोबर. म्हणजे साधारण मी असं वाटते मी एक ऑलमोस्ट साडेबाराशे किलोमीटर आपली गाडी रनिंग झालेली आहे मुंबईपासनं. भावानो आपल्याला इथे थांबवला गेला आहे. ते सेल टॅक्सचे ऑफिसर आहेत त्या साईडला. ही गाडी दिसते तुम्हाला, ही सेल टॅक्सची ऑफिसरची गाडी आहे. आणि आपले पेपरवर सगळे चेक होत आहेत. आणि चुकी झाली काय माहिती आहे का, आपली चुकी झाली आहे. म्हणजे बिल्टी कंपनीची गाडी आहे, त्यांनी भिवंडी टू तेलंगणाचा केला आहे आणि आपल्याला जायचं होता भिवंडी टू चेन्नईचा. काय माणसं आहेत. तर मला साधारण मला वाटतं इथे मला अर्धा तास झालेला आहे. तर बरोबर आपलं लोकेशन आहे एकशे दहा किलोमीटर. आता पार्टीत कंपनीत लेट करते तर मी तरी काय करणार, काय बोलायचं नाही. हो, खूप म्हणजे खूप प्रॉब्लेम झाले आहेत. ही माझी गाडी घेऊन चालली आहेत आता डायरेक्टली पार्किंगमध्ये. आता मी तरी कसा काय करायचा, कारण कंपनीने तिथे जी एस टी नंबर टाकला नाही. जो बिल्टीवरती ए व्ही बिलवरती जो ॲड्रेस होता तो होता डायरेक्टली तेलंगणाचा. तर मी फक्त विश्वास ठेवलेला की कंपनीवरती, पण मी पेपर भेटल्यावर लगेच निघालो. मला काय एवढा ध्यानात नाही आला. बोला आपली नवीनच पार्टी आहे त्याच्यामुळे काय प्रॉब्लेम येणार नाही, पण नवीन पार्टीनेच असं हे असा घात केलेला आहे. पण आता बघा या गाडीने आपल्याला पकडलं आहे. तर मला बोला जी एस टीचा फाईन भरायला लाव, त्याच्यानंतर तुझी गाडी इथनं सुटेल. आता ते लोक आपल्याला नेतात पार्किंगमध्ये, तुला काय गुन्हा मी काय केला आहे. तर मी बघा आता पार्टीशी पहिला बोलतो कंपनीवाल्यांशी. हो नो बघा त्या साईडला गाडी लावली आहे, तिकडे बरोबर टोल आहे, तर टोलच्या इथे गाडी लावली आहे. आणि तिथनं मी जरा म्हणजे निघालो, मला त्या पार्टीवाला बोलला की तिथून जरा लांब ये, म्हणून मी तिथनं निघालो. आणि तिथनं त्यांचा मला फोन आला क सेल टॅक्सवाल्यांचा की भाई किधर जा रहा है? बोले जा रहा हूँ कॉफ़ी पीने के लिए. तो मला बोलतो की ये बोलतो हम लोग ते आपको तेरे को पिलाता है चाय कॉफ़ी, तो इधर अपन जाएंगे, स्पेशल पिलाता है. बोलो काना काहीतरी आता शंभर टक्के आता ह्यांचा काहीतरी आपल्याला प्रॉब्लेम देणार आहे लोक सेल टॅक्सवाले. आणि मला चार वर्षात मी पहिल्यांदा मला पकडलं सेल टॅक्सवाल्यांनी. थोडी मनामध्ये आता थोडीशी भीती आहे मला, काय मला एक्सपिरियन्स जास्त नाही आहे, म्हणजे सेल टॅक्स मी पकडल्यानंतर काय करायचं काय नाही. हे बघा कॉफी घेतली आहे, जरा कॉफीने जरा माइंड तरी फ्रेश होईल. अंगाला थरथरा लागला आहे. मला बोलायला लागले की चल तेरे को पार्किंग में लेके जाता हूँ और पार्किंग में तू रुक जा. बाबा आता काय करायचं. शेवटी मग कंपनीला फोन केला, कंपनी बोला की तू बिंदास जा पार्किंग में, जो कुछ होएगा तो देखा जाए. मी त्यांना बोलो बाबा कि मेरा पूरा घर ये गाड़ी के ऊपर चलता है, आप ज़रा प्लीज़ मेरे को हेल्प करो, मेरा कुछ गलती नहीं है. तो बोला कुछ नहीं, आप टेंशन मत लेना, वो बोलेगा वैसा कर के ना, कुछ टेन्शन नाही ले. बघूया आता पहिली कॉफी पिया आणि जाऊया परत तिकडे त्यांच्या इथे, बघूया काय बोलतात. नो कॉफी पियाला गेलो पाठीमागे आणि त्यांची गाडी स्कॉर्पिओ माझ्या लगेच पाठीमागे आली. त्यांना असं वाटलं मी पळतोय, पण गाडी माझी इथे आहे, त्यांना माहीत नाही. <laughs> त्यांना माहिती आहे सगळं, तरी पण ते माझ्या पाठी आले. मला बोलतो किधर जा रहा है? मैं बोलो कॉफ़ी पीने के लिए जा रहा हूँ. तर मला बोलते पीछे पीछे आ जा मेरे, मैं गाड़ी आगे ले रहा हूँ, से तू मेरे पार्किंग में रह जा, जब तक उन लोगों का कुछ प्रॉब्लम सॉल्व नहीं होता है तब तक तू मेरे हवाले रहेगा. पहिले हवाले रहेगा का जेल बिल टाकतात वाटतं हे लोक आपल्याला, पण काय माहीत नाही भावांनो. ही बघा आपली गाडी इकडे उभी आहे, आपण गाडी काढूया आणि त्यांच्यासोबत जाऊया. कारण मी आता पार्टीला फोन केला तर पार्टी बोलते की आप बिंदास जाओ उधर रुको, जब तक मेरा मेरा प्रॉब्लम सॉल्व नहीं होता है, प्रॉब्लम सॉल्व होने के बाद मैं आपको फ़ोन करूँगा, पेमेंट वेमेंट डाला है तो निकल जाओ. हे बघा गाडीजवळ आलो आहे बाबा, चला गाडीजवळ जाऊया. चला भावानो जा, प्रॉब्लेम काय होतील काय नाही ते आपल्याला ठाऊक नाही. समोर तिकडे गाडी उभी आहे त्यांची. मला बोलले की तेरा रूट चेंज मत करना, जैसा है वैसा ही आजा. बोलो ठीक आहे बाबा, आता येतो तुझ्या राज्यात, आता काय करणार. भीती वाटायला लागली थोडीशी मनात, कारण भाऊ गाडी आहे आपली. की गाड़ी चलो उधर अंदर मेरे पार्किंग में, जब तक का सॉर्ट आउट नहीं हो रहा है तब तक मैं आपको छोड़ूंगा नहीं. क्या करने का कैसा करने का पार्टी से बात करो. नो गाड्या पकडल्यात बघा किती. आणि मी पार पार्किंगला आलोय बाई, म्हणजे हे बघा चला बे इथे लावूया गाडी पार्किंगला. भावांनो <laughs> चौकशी करून करून दमलो भावांनो, खरं सांगतो. आता पार्किंगला तर बघा गाडी लावली इथे ह्या ठिकाणी. आणि तुम्ही कधी रेसमधला घोडा धावताना कधी बघितलाय? मी तर नाही बघितलाय, पण मी हे बघितलंय, तुम्हाला दाखवतो. हे बघा, एक लाख शहात्तर हजार एकशे सत्याहत्तर जी एस टीचा फाईन भरावा लागेल. मला नाही, कंपनीवाल्यांना आता घोडा लागलाय त्यांना. <laughs> काय आता ॲक्च्युली मला पहिल्यांदा पकडलं चार वर्षाच्या नंतर, पण मी असं मी कधीच काम केलं नाही असं उल म्हणजे उलटा सुलटा. म्हणजे चुकी काय झाली माहिती आहे का, की या लोकांनी जी एस टीचा नंबरच नाही टाकला ह्याच्यावरती. आता मी तरी काय करणार, मी इथे थांबलो आहे तर मग मी माझा जर दिवस आजचा फुकट गेला तर मी पाच हजार रुपये पर दिवस घेणार यांच्याकडून, कारण भाऊ पेटी मी घेणारच घेणार शंभर टक्के. तर बघूया आता हे बिल कधी पेमेंट कधीपर्यंत भरतायत, कारण पूर्ण हा आजचा दिवस त्यांना सांगितलं पूर्ण दिवस भरायला. जर आज पेमेंट नाही भरला तर मग उद्या सॅटर्डे आणि परवा संडे, त्यानंतर मंडे, चार दिवस आपल्याला इथे थांबावं लागेल. तर मी आता कंटिन्यू आता का कंपनीला फोन करतो आणि त्यानंतर बघूया कंपनी काय करते आणि काय नाही. हे बघा इथे लिहिलं आहे, हे बघा कमर्शियल टॅक्स डिपार्टमेंट तामिळनाडू, हे बघा वरती बघ दिसते तामिळनाडू. आणि इथे माझा मोबाईल नंबर वगैरे सगळा दिलेला आहे, तर त्याच्यामुळे काय माहीत नाही भाऊ. आता आजचा दिवस खूप म्हणजे खूप वाईट गेला, कारण सकाळ सकाळ पकडला ना बरोबर सव्वा दहाला, त्यानंतर परत टोलवरनं निघालो बारा वाजता, म्हणजे दीड तास आपण त्या गाडीच्या बाजूलाच जरा आराम करत होतो, झोपलेलो व्हिडिओ वगैरे तिथेच पोस्ट केली. आता काय करणार शेवटी, नशीब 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 लागतो यासाठी हे सगळं काम करायला. कुठला हा नशीब, हे एक लाख शहात्तर हजारचा. चला गाडीमध्ये बसूया, जरा आराम करूया, कारण जेव्हा तिथनं समोर फोन येईल तेव्हा आपले हे लोक आपली गाडी इथनं रिलीज करतील, तोपर्यंत आपल्याला इथं थांबावं लागणार. तर भावांनो हे बघा या ठिकाणी गाडी लावली आहे पार्किंगला आणि हे सगळ्या गाड्या अशा पकडलेल्या आहेत हे बघा. <laughs> त्याच्यामध्ये आपली गाडी तिकडे आहे. आणि काय करणार भावांनो, चार ते साडेतीन तास झालेत आपल्याला गाडी पकडून आपली, बरोबर बारा वाजता इथे आणलेला, तर बरोबर वाजले आता साडेचार. त्याच्यामध्ये तुम्ही आता आंघोळ वगैरे करून घेतली, बोललं आता ह्यांचा बघूया आता काय कंपनी कंपनीला कॉल वगैरे केला तर कंपनी बोलते की मी प्रोसेस केला आहे प्रोसेस केला आहे, आता काय माहीत कधी होईल. पण जर पाच वाजेपर्यंत जर गाडी पेमेंट नाही दिला गाडीचा, म्हणजे जे जी एस टीचा वगैरे जर त्यांना पेमेंट नाही दिला तर मग गाडी भावांनो आज आपली इथे होल्डिंग होणार. कारण का मी तर त्यांना सांगितलं आहे जर माझी गाडी इथे होल्डिंग झाली तर पाच हजार रुपये दिवसाला चार्ज लागणार माझा. मग तुम्ही दोन दिवस उभी करा तर चार दिवस उभी करा, मला माहीत नाही. ते बोले की नाही नाही ऐसा नहीं होएगा कुछ, तेरा गाडी छुटेगा, उम्मीद पे दुनिया कायम है. <laughs> आता काय बोलणार, कोणी उम्मीदवरती दुनिया ठेवली आहे कायम, उम्मीदवरती दुनिया कायम राहिलीच ती तर लोक कामाला गेली नसती, ते उम्मीदच्या जीवावरती राहिले असते घरी. <laughs> आता इथे चहावर प्यायला आलोय. मस्त जरा तिकडे चाचांना विचारलं त्या, तर चाचा बोलले की, म्हणजे ते अण्णा होते, अण्णाला विचारलं, अण्णा बोलले की बेटा इधर पीछे, म्हणजे त्यांच्या लँग्वेजमध्ये बोलत होते, इधर पाणी आने के लिए है. जाऊन तिकडे आंघोळ केली. चला इथे चहाची टपरी बघ एवढे, आणि पहिली चहा पिऊन घ्या भाऊन, जाम तलप लागले. चला तिकडे समोर चहावाला आहे तिकडे, तर त्या रस्ता क्रॉस करून जावं लागेल. हा एक्सप्रेस हायवे आपल्याला. हे बाबा घाबरवू नको आधीच, एक तर आर टॅक्सवाल्याने घाबरवलं आहे आपल्याला. हा हायवे क्रॉस करून पलीकडे जायचं आहे, तिकडे चहाची टपरी आहे. तर ही सुद्धा रिस्क आहे मला असं वाटते, कारण आपला जर दिवस खराब असेल ना तर माणसाची वेळ कधी येईल आणि नाही ते आपल्याला सांगता येतं, तुम्हाला माहितीच आहे ना. तर पहिला बघा हा रस्ता क्रॉस करूया, धावो धावो धावे, ए चले रे ए बाबा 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 बाबा. हा कॉफी पियाला या भावानो. टेन्शनवरती टेन्शन, टेन्शनवरती टेन्शन, काय करायचं आणि काय नाही. पार्टीला फोन केला तर पार्टी बोलते मेरे हात ऊपर किए है, मैं पैसा नहीं भर सकता, मेरी गलती नहीं है. तर काय करायचं, काय सुचत नाही. त्या दिवस सुद्धा फुकट गेलाय. कंटिन्यू फोन करतोय, त्या समोरच्या पार्टीला फोन करतोय, या पार्टीला फोन करतोय, पण काय समोर का कोण रिप्लाय देत नाही. हे असं करत राहिलं तर आपली गाडी फसेल. खूप टेन्शन आलं आहे. चला कंटाळा आला, म्हणजे अक्षरशः कंटाळा आला आहे. आपण आता ब्लॉग आपण इथं हा एंड करतोय. खूप म्हणजे खूप टेन्शन आलं आहे म्हणून एंड करतोय.